मदतीचा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी आपण एक मेसेज टाकला होता. त्या मेसेजला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य भेटलं. मंगेश कळमकर साहेब यांनी अशा आम्हाला कंपास दिला मुलांना. तसेच अनिल पडवळ साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, उल्हासनगर, यांनी वह्या दिल्या. सन्माननीय योगेश आमले, पुण्याचे उद्योगपती, यांनी आम्हाला बॅगी, 100 बॅगींचं सहकार्य केले. त्यांचंही मनापासून धन्यवाद. सुरेंद्र कुमार कोचेर यांनी वह्या दिल्यात, एक 5 डझन वह्या. तसेच गणेश सावंत यांनी या ठिकाणी जवळजवळ 50 ते 55 ड्रेस शिवून दिलेले आतमध्ये आहे, ते नंतर तुम्हाला दाखवतो. रायकर हिमालय त्या मॅडम आहेत, त्यांनी पेनचे दोन बॉक्स दिलेले. असे पेनचे बॉक्स असतात ना, हे कलर आहे पण ते पेनचे बॉक्स आहेत. तसेच आमचे झांजे साहेब, त्यांनी अशा कंपास दिलेल्या आहेत लहान मुलांसाठी. 100 कंपास, पूर्ण साहित्य याच्यामध्ये. हे पहा, पूर्ण सर्व पेन सहित सर्व साहित्य. आमचे दत्तात्रय नागरे साहेब यांनी एक 25 साड्या नवीन दिलेल्या आहेत, त्या पण आतमध्ये आहेत. ताजने साहेब यांनी वह्या दिल्या, त्या जवळजवळ 5 डझन वह्या आहेत. चिंतामण पाटील यांनी पॅड दिले, 100 पॅड दिलेले चिंतामण पाटील साहेबांनी. तसेच चित्रकोड मॅडम वाधवा यांनी पण वह्या दिल्यात. या वह्या आहेत, 5 डझन वह्या. आमचे हितेश गामी यांनी सुद्धा वह्या दिल्यात. हे बघा, ह्या ज्या वह्या आहेत ना, त्या हितेश गामी साहेबांनी दिलेल्या आहेत. सूरज पाटील साहेबांनी जवळजवळ 200 वस्तू दिल्या आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी या बॉक्समध्ये आहेत. आमचे अनेक सहकारी आहेत, काही सहकाऱ्यांची नावं न सांगण्याच्या अटीवरती सुद्धा त्यांनी आमच्याकडे बॉक्सच्या बॉक्स या ठिकाणी दिले आहेत. हे पहा, हे एक बॉक्स आहे, परत इकडे दोन बॉक्स आहे. काही अनेक सामाजिक का मान्यवर आहेत, त्यांनी दिले आहेत. अजून दोन तीन बॉक्स बाजूला पॅक केले आहेत. पहिलं 100 मुलांना आपण साहित्य पाठवले आहे आणि आता हे 200 मुलांसाठी आहे. पहिले 100साठी योगेश आमले साहेबांनी आम्हाला 100 बॅगी दिल्या होत्या. आता फक्त आम्हाला स्कूल साहित्य म्हटलं तर फक्त बॅगी कमी आहेत, बाकी सर्व साहित्य अगदी 200 मुलांना, प्रत्येक मुलाला पाच वह्या, प्रत्येक मुलाला कंपास, प्रत्येक मुलाला पॅड, प्रत्येक मुलाला कंपास, पहिली ते पाचवीच्या मुलाला ही कंपास आणि पाचवीच्या पुढे दहावीपर्यंत जे आहे ते यांना ही कंपास, असं सर्व साहित्य आमच्याकडे आलेलं आहे. छोट्यासुद्धा वह्या, ज्या मुलांना छोट्या वह्या लागतात त्या पण आहेत आणि मोठ्या साईजच्या वह्या त्यासुद्धा भरपूर प्रमाणात आहे. जवळजवळ 60 ते 70 डझन वह्या या ठिकाणी उपलब्ध आहे. सर्व साहित्य फक्त एका मेसेजवरती आलेलं आहे. कुणालाही सांगितलं नाही का तुम्ही आम्हाला सामान द्या, फक्त मेसेज टाकला, त्याला भरपूर मोठ्या प्रमाणात सहकार्य भेटलेलं आहे. आता आम्हाला फक्त हे सर्व साहित्य भरण्यासाठी जी पहिले आम्हाला जसे 100 बॅग भेटल्या होत्या, तशा बॅग आम्हाला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.